बायोगॅसमध्ये कोणते वायू असतात? तर मिथेन, कार्बन डायऑक्साईड, हायड्रोजन आणि हायड्रोजन सल्फाईड. याच्यातून निर्माण झालेला वायू जेव्हा ऑक्सिजन आणि आगीच्या संपर्कात येतो तेव्हा तो पेट घेतो. अशी साधी रचना जरी बायोगॅसची तुम्हाला वाटत असली तरी तितकीच ती घातक आहे. जसा त्या डोममधून गॅस नळीवाटे आपल्या स्वयंपाकगृहात पोहोचतो तशाच प्रकारची स्लरी दुसऱ्या बाजूने डोमच्या बाहेर पडत असते. त्या स्लरींचं पुढे काय करायचं? तर काही लोक त्याची उघड्यावर साठवणूक करतात आणि इथेच मोठा घोळ होतो. या स्लरीची साठवणूक करून अनेक जण शेतामध्ये त्याचा खत म्हणून वापर करतात. पण जिथे ही स्लरी साठवली जाते त्या जागेला अनेक जण उघड्यावरच ठेवतात. या स्लरीमध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरसचं प्रमाण भरपूर असतं. त्यामुळे एखादा ऑक्सिजनवर जगणारा जीव त्यामध्ये पडला किंवा बुडाला तर त्याची जगण्याची शक्यता फार कमी असते. असंच काहीसं घडलंय अहमदनगरच्या नेवासा तालुक्यातील वाकडी या गावात. स्लरी साठवलेल्या 200 फुटाच्या विहिरीत एक मांजर पडली. त्या मांजरीमुळं इतर 6 जण त्या विहिरीत उतरले आणि त्यातला फक्त एकटाच जिवंत परत आला. ही घटना नेमकी कशी घडली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. दिवस गुढीपाडव्याचा म्हणजेच 9 एप्रिलचा आणि वेळ होती संध्याकाळची. नगरच्या नेवासा तालुक्यातील वाकडी गावातील ही घटना. या गावातील अनिल काळे यांच्या शेतावरील वस्तीलगत एक जुनी विहीर आहे. त्या विहिरीत बायोगॅसची स्लरी, शेण, इतर कचरा टाकला जायचा. या 200 फूट खोल विहिरीत एक मांजर पडली. त्या मांजरीचा आवाज कानावर येताच 28 वर्षीय बबलू उर्फ विशाल काळेने त्या विहिरीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. विहिरीच्या शेजारी असलेला दोर धरून तो विहिरीत उतरला. मात्र विहिरीमध्ये जाताना त्याचा श्वास गुदमरू लागला, त्यामुळे तो त्या स्लरीमध्ये पडला. हे पाहून त्याचे वडील 55 वर्षीय अनिल काळेही त्याच पद्धतीने विहिरीमध्ये उतरले. मांजर, त्यानंतर विशाल काळे आणि आता अनिल काळेही त्या स्लरीमध्ये बुडू लागले. हे सर्व बाजूच्या शेतात काम करत असलेले बाबासाहेब गायकवाड पाहत होते. दोघा बापलेकांना वाचवण्यासाठी बाबासाहेब गायकवाड ही विहिरीत उतरले, पण ते देखील स्लरीमध्ये बुडू लागले. जसजसे हे बुडत होते तसतसं त्या विहिरीतून बाहेर काढण्यासाठी ते कोणाची तरी मदत मागत होते, ओरडत होते. त्यांचा आवाज रस्त्याने जात असलेल्या अनिल काळेंचे चुलत भाऊ संदीप काळेंच्या कानावर पडला. एका झटक्यात त्यांचा हा सगळा घटनाक्रम लक्षात आला आणि तेही विहिरीतील लोकांना वाचवण्यासाठी विहिरीत उतरले. जे आधी तिघांसोबत झालं तेच 32 वर्षीय संदीप काळेंसोबतही झालं. आता संदीप काळेंसोबत असलेले त्यांचे वडील 65 वर्षीय माणिक काळेही विहिरीत उतरले. आतापर्यंत एक मांजर आणि इतर 5 जण त्या विहिरीमध्ये उतरले होते आणि त्या स्लरीमुळे झालेल्या वायूमध्ये बेशुद्ध झाले. तोच 35 वर्षीय विजय काळेही तिथे आला. विजय यांनी मात्र थेट विहिरीमध्ये न उतरता त्यांनी आधी दोर आपल्या कमरेला बांधला आणि विहिरीमध्ये उतरायला सुरुवात केली.
तुम्ही या 200 फूट खोल असलेल्या विहिरीचे फोटो पाहिल्यानंतर हे लक्षात येईल की स्लरी व्यतिरिक्त उरलेल्या जागेत किती नायट्रोजन आणि फॉस्फरसचं प्रमाण असू शकतं. याच्या संपर्कात आल्यानंतर कोणताही माणूस बेशुद्धच होईल. तेच घडलं 6व्या व्यक्तीसोबत. इथं विहिरीमध्ये उतरल्यानंतर विजयही बेशुद्ध पडला. मात्र कमरेला दोर बांधल्यामुळे त्याला तिथल्या स्थानिकांनी तात्काळ बाहेर काढलं. परिणामी विजय काळे यांची परिस्थिती सध्या तरी गंभीर असली तरी त्यांच्यावर अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच अहमदनगरचं पोलीस पथक आणि तहसीलदार घटनास्थळी पोहोचले. गावकऱ्यांच्या मदतीने खड्ड्यात बुडालेल्या 6 जणांना बाहेर काढण्यासाठी बचाव मोहीम सुरू केली. सगळ्यात आधी एका सक्शन पंपाने होईल तितकी स्लरी विहिरीच्या बाहेर काढण्यात आली. तेवढ्यात पहिल्यांदा विहिरीत उतरलेल्या विशाल काळेचा मृतदेह दिसला. गावकऱ्यांनी बाजेला दोर बांधून तो मृतदेह बाहेर काढला. मात्र आता खूप अंधार झालेला. मृतदेह बाहेर काढण्याची मोहीम थांबवण्यात आली. आता दुसरा दिवस उजाडला. पहाटेपासूनच यंत्रणा कामाला लागली आणि उरलेल्या इतर 4 जणांचे मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आले. स्थानिक नागरिक, रेस्क्यू टीम, पोलीस यंत्रणा, महसूल विभाग, आरोग्य विभाग यांना विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्यास यश आलं खरं, मात्र या घटनेत कोणाचीही चूक नसताना 5 जणांना आपला जीव गमवावा लागला. ही विहीर आधीच कशाने तरी झाकली असती तर मांजर त्यात पडलंच नसतं. उतरणाऱ्यांनी घाई गडबड केली नसती तर कदाचित सगळेच जण वाचले असते. बाकी अशीच कोणती स्लरी जमा होत असलेली विहीर किंवा खड्डा तुमच्या आजूबाजूला असेल तर तुम्ही मात्र सावध राहा.